धर्माबाद येथील नगर परिषदेच्या वतीनं सोळा नांदेड लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी जिल्हाधिकारी अभिजित राऊत तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी स्वाती दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्याधिकारी सतीश पुदाके यांनी नगर परिषद कार्यालयामध्ये असलेल्या मतदान केंद्र क्रमांक एकशे पंचेचाळीस आणि एकशे चौऱ्याण्णव आदर्श मतदान केंद्र बनवलं होतं.
धर्माबादच्या मतदान केंद्रावर मतदारांसाठी सर्व सोयी सुविधा करण्यात आल्या आहेत. थंड पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, महिलांसाठी हिरकणी कक्ष, दिव्यांग आणि वयोवृद्ध मतदारांना ने आण करण्यासाठी गाडीची व्यवस्था, मतदारांना उन्हापासून संरक्षण करण्यासाठी टेंटची व्यवस्था, स्वच्छ शौचालय, मतदारांसाठी प्रतीक्षालय, वाहनांसाठी पार्किंगची व्यवस्था या मतदान केंद्रावर उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. मतदान करण्यासाठी आलेल्या नवमतदार, दिव्यांग आणि वयोवृद्ध व्यक्तींचे गुलाबाचे फूल देऊन स्वागत करण्यात आले होते. विशेष म्हणजे अमेरिकेत असलेले डॉक्टर संतोष हनमोड हे मतदानाचा हक्क बजावण्यासाठी अमेरिकेतून धर्माबादला आले. त्यांचं स्वागत मुख्याधिकारी सतीश पुदाके यांनी नगर परिषदेच्या वतीनं केलं. तसंच लीलावती सुभाषराव होल्ला वय पंच्याऐंशी आणि बालकिशन लक्ष्मीनारायण झंवर वय ब्याऐंशी, गणपतराव तिम्मापुरे वय अठ्ठ्याऐंशी, सौ रुक्मिणीबाई गणपतराव तिम्मापुरे वय एकोणऐंशी हे स्वतः चालत येऊन मतदानाचा हक्क सदर मतदान केंद्रावर बजावला. या ठिकाणी नगर परिषदेमार्फत बसवण्यात आलेले मतदार सेल्फी पॉईंटही आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला होता. प्रतिनिधी Madhav Hanumante, N T V news Marathi, Nanded.